दर्शक हो, नमस्कार, शुभ सकाळ. आज 8 सप्टेंबर रोजी सकाळी 6 वाजताची उजनी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. खरं तर दौंडची आवक काल कमी झाली होती, मात्र कालपासून पुन्हा जी आहे ती दौंडची आवक ही वाढायला सुरुवात झाली आहे. ती दौंडची आवक किती आहे आणि उजनीतला विसर्गसुद्धा या ठिकाणी आता वाढवण्यात आला आहे, त्यामुळे तो वाढवलेला विसर्ग किती आहे त्याची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. दर्शको, काल सकाळी आपण पाहिलं गेलं तर दौंडची आवक ही 12,935 होती, मात्र सायंकाळी 6 वाजल्यापासून दौंडची आवक आहे ती दौंडची आवक वाढायला सुरुवात झाली. ती दौंडची आवक काल सायंकाळी 6 वाजता 15,834 क्युसेक्स इतकी होती आणि आज सकाळी दौंडची आवक ही कायम असून ती 15,084 क्युसेक्स इतकी आहे. आणि दौंडची आवक वाढल्यामुळं उजनीतून जो काही विसर्ग आहे तो विसर्ग कालपासून 10,000 क्युसेक्स इतका करण्यात आला होता, मात्र रात्री 10 वाजल्यापासून हा विसर्ग वाढवण्यात आला असून तो विसर्ग आता 15,000 क्युसेक्स इतका करण्यात आला आहे. उजनीचा एकूण पाणीसाठा जर आपण पाहिला गेला तर तो 121.20 TMC इतका झाला आहे. उपयुक्त पाणीसाठा हा 57.54 TMC झाला असून टक्केवारीमध्ये धरण हे 107.40% इतकं या ठिकाणी भरली. हंगामातली सर्वोच्च टक्केवारी ही आपल्याला आज या व्हिडिओच्या माध्यमातून मिळते की जी 107.40% इतकी झाली आहे. त्यामुळे आता कदाचित दौंडची आवक जर वाढायला सुरू झाली, भीमा खोऱ्यामध्ये पाऊस सुरूच आहे आणि दौंडची आवक वाढली तर मात्र उजनी विसर्ग हा वाढवला जाऊ शकतो आणि तो वाढवला विसर्ग हा आम्ही तुम्हाला आमच्या या परिवर्तन न्यूजच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवू. त्यासाठी Parivartan News channel तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.